लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आपली पहिली उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. या पहिल्या यादीत एकशे पंच्याण्णव उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासह चौतीस केंद्रीय मंत्र्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पण त्याचसोबत अनेक दिग्गजांना भाजपनं डावलले सुद्धा. या निवडणुकीत अनेक विद्यमान खासदारांचा पत्ता कट झालाय. पण ते कोण आहेत आणि त्यांची तिकीटं कापण्यामागची कारणं काय आहेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं जाहीर केलेल्या यादीमध्ये सोळा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातील एकशे पंच्याण्णव जागांची उमेदवारी जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा वाराणसी मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. गांधीनगरमधून अमित शहा, लखनौमध्ये राजनाथ सिंग, विदिशा शिवराज सिंग चौहान, अरुणाचल वेस्ट किरण रिजिजू, कोटामध्ये ओम बिर्ला, अमेठीत स्मृती इराणी तर मथुरेत हेमा मालिनी यासारख्या एकशे पंच्याण्णव जागांची उमेदवारी जाहीर झाली आहे. पण खरं तर ज्यांना तिकीट मिळण्याची फारशी शक्यता नव्हती अशा चेहऱ्यांना यंदा संधी देण्यात आली आहे. तर जे देशाच्या राजकारणात बडे नेते आहेत किंवा ज्यांना तिकीट मिळणार हे जवळपास निश्चितच मानलं जात होतं अशा नेत्यांचे पत्ते मात्र कापण्यात आलेत. यामध्ये माजी केंद्रीय आरोग्य मंत्री हर्षवर्धन, केंद्रीय परराष्ट्र राज्यमंत्री meenakshi lekhi, केंद्रीय राज्यमंत्री रामेश्वर तेली यासारख्या नेत्यांचा समावेश आहे. इतकंच नाही तर प्रज्ञा सिंग ठाकूर यांचाही पत्ता कट करण्यात आलाय. साध्वी प्रज्ञा यांच्यावर तर पक्षश्रेष्ठीच नाराज असल्याचं बोललं जातं. आपल्या वक्तव्यामुळे नेहमी वादात आणि चर्चेत राहणाऱ्या साध्वी प्रज्ञा सध्या भोपाळमधून खासदार आहेत. महात्मा गांधींची हत्या करणारा नथुराम गोडसे हा देशभक्त आहे आणि राहील असं वक्तव्य त्यांनी केलं होतं, ज्यामुळे विरोधकांनी भाजपला चांगलंच घेरलं होतं. यानंतर संरक्षण सल्लागार समितीवरून देखील साध्वी प्रज्ञा यांची हकालपट्टी करण्यात आली होती. पण तेव्हापासूनच पक्षात त्यांच्याविषयी नाराजी आहे. स्वतः पंतप्रधान मोदी सुद्धा त्यांच्यावर नाराज असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे त्यांच्या जागी आता आलोक शर्मा यांना तिकीट देण्यात आलंय. तर ramesh bidhuri यांनी सुद्धा लोकसभेत बहुजन समाज पार्टीचे खासदार दानिश अली यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते. बिधुडी यांच्या त्या आक्षेपार्ह वक्तव्यानं त्यावेळी भाजपची राजकीय कोंडी झालेली. पण आता निवडणुकीच्या वेळी कोणताही चुकीचा संदेश जाऊ नये आणि विरोधकांना निवडणूक प्रचारात अशी कुठलीही संधी मिळू नये यासाठी भाजपनं ramesh bidhuri यांचं तिकीट कापत रामवीर सिंग बिधुडी यांना उमेदवारी दिली आहे. तर संसदेत विरोधकांना थेट ईडीची धमकी देणाऱ्या आणि शेतकऱ्यांचा मवाली असा उल्लेख करणाऱ्या meenakshi lekhi यांचं तिकीटही कापलं गेलंय. मीनाक्षी या सध्या नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. त्यांच्या जागी माजी केंद्रीय मंत्री दिवंगत सुषमा स्वराज यांच्या कन्या बन्सुरी स्वराज यांना भाजपनं तिकीट दिलंय. तर याशिवाय dr harsh vardhan यांचंही तिकीट कापण्यात आलं असून त्यांच्या जागी प्रवीण खंडेलवाल यांना तिकीट मिळालंय. तर भाजपच्या या निर्णयानंतर harsh vardhan यांनी माझं क्लिनिक माझी वाट पाहते असं म्हणत आपण राजकारणातून संन्यास घेणार असल्याचं सोशल मीडियावर जाहीर केलंय.
दरम्यान याखेरीज आसामच्या डिब्रुगडचे विद्यमान खासदार रामेश्वर तेली यांचाही पत्ता कट करत त्यांच्या जागी यावेळी सर्बानंद सोनोवाल यांना संधी देण्यात आली आहे. ज्यांचं यावेळी तिकीट कापण्यात आलंय त्यापैकी अनेक जण हे कोणत्या ना कोणत्या वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्यामुळे या कारवाईतून हा पक्षातल्या सर्वच नेत्यांसाठी भाजप पक्षश्रेष्ठींचा एक प्रकारे इशाराच आहे असं बोललं जातंय. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.